हाय हॅलो नमस्कार. आज चला तर आपल्याला आज मळ्यात काम होतं थोडंसं, तेच करण्यासाठी चाललेलो होतो. काय काम आहे ते पुढं सांगतेच. त्याच्याचबरोबर आज मी आणि मम्मी दोन्ही सोबत होतो, आज दोघेच होतो. शक्यतो दुपारच्या वेळेस मळ्यात कोणी नसतं, ऊन वगैरे असतं, त्याच्यामुळं आपण मग आज आभाळ वगैरे होतं, त्याच्याचमुळं मग दुपारी निघण्याचा प्लॅन केला. संध्याकाळी निघालो असतो, काम थोडंसं उशिरा झालेलं असतं. सामान वगैरे सगळं माझ्या हातात होतं, कारण सामान वगैरे घेऊन मम्मीला काही व्यवस्थित चालता येत नाही, त्याच्याचमुळं मग चला निघूयात.
विचार कोण चालू केलं होतं नाही?
हम्म? दादाने
चल मग आता.
त्याला घरी गेल्यावर आंघोळ करायची.
मी बंद करून आले.
बस.
खाली काय विहिरी जवळ
हम्म?
विहिरी पासून तर खाली.
इथं रस्त्यात एक विहीर आहे. प्रत्येक वेळेस कोणी असो सोबत, प्रत्येक वेळेस प्रत्येकाला सांगितलं जातं की हळू चाल, रस्त्याच्या तिथं पाय वगैरे घसरून देऊ नको, कारण शेजारी एक विहीर आहे, तुम्ही बघू शकता. आमच्याच एका मळ्यात ऊस तोडणारे काही गडी आलेले होते. त्या कितपत काम झालंय कितपत नाही हेच विचारण्यासाठी मम्मी तिथं थांबलेली होती. आणि बघू शकता इकडं गावाकडे सहजासहजी कामगार वगैरे सगळे भेटून जातात.
आता काय करायचं आलं कुठं?
काही नाही, ते गोठ लावायचे उचल दादा नेऊन टाकले.
हा का? हा हा.
बाया कमी काय ना, बाया कमी आहे? हा का?
दादा आला का?
दादा गेला असेल पुढं.
इकडनं का ठेवलं मग? आजच्या स्थितीला काही ठिकाणी पिकं काही निघून गेलेले आहे. पुढच्या पिकाची तयारीसुद्धा झालेली आहे. काही काही ठिकाणी लागवडसुद्धा झालेली आहे. आमच्याकडे शक्यतो कांदा, गहू आणि ऊसाचं जास्त लागवड केलेली जाते. इथे बघा, आता ह्या इथे गहू पेरलेला आहे. दोन तीन आठवडे झालेले आहे. ह्या मळ्यात अगोदरच ऊसाची लागवड केलेली आहे. दोन तीन आठवडे झालेले आहे लागवड करून. त्याच्यात जे काही वरचे बेड आहे तिथे आपल्या कांद्याच्या बियासाठी आपल्याला कांदे लावायचे होते आणि ते कांदे आपण आदल्या दिवशी कापून घेतलेले होते, त्याचे शेंडे वगैरे जे काही असेल ते, आणि आज ते लावून घ्यायचे होते. रस्ता लांब असल्यामुळं दादाने गाडीवरच गोण्या आणून टाकल्यात, झाकून वगैरे पण ठेवल्यात. चला, ह्या दोन गोण्या आहेत आणि ह्या दोन गोण्या आहेत आणि इकडे लावायचेत. आता ही एक कांद्याची गोणी भरून ठेवलीत. तिकडे आता मम्मीने सुरुवात केलीत लावायला, तिकडे नेऊन देऊयात मम्मीला. कुठं लावती?
माथ्यावर लावायचे, नळ्यावर ठेवावं लागतील, परत घ्यावं लागतील त्याला.
ह्या सरीला सुरुवात करते का? चल मी माझी टोकर आणते.
एकदम चेपून लावायचे, मध्ये काय चार बोटाचं अंतर ठेवा.
आपण भुईमुगाला ठेवला तसंच ना.
मधू म्हटलं.
असं दाबून द्यायचं खाताना.
एवढं अंतर बस का?
लय दाट होऊ राहील कार्तिक किती.
काय नाही होत त्याला.
त्याचा बोचा ऐक ना, एवढं दाट नाही.
सुरुवातीला प्रत्येक कांद्यासाठी एक एक छोटं खड्डा घ्यायचं चाललेलं होतं, पण नंतर मग दादा आला आणि त्यानंतर मग अशी गली घेऊन दिली त्याने कोदाळीने.
हम्म.
त्याच्यानंतर मग सिक्वेन्स वाईज जे काही कांदे आहेत ते लावले. असं चार ते पाच सऱ्या करून झालेले आहेत. आणि हे बघा असं
काय आहे आणि काय ना ती बिना कामाची धंदे.
कांदे लावून झालेले आहेत
आज गावावर ग.
आणि हे परत मातीने झाकून टाकायचे आहेत. असं ह्या पाच ते सहा सऱ्या करून झाल्यात.
मम्मी, अजून एक फोन बाकी अजून का?
काय काही राहिल्यात.
आवरा उठा.
आणि मग असे सरी ठेवलेले कांदे मम्मी मागं त्याच्यावर माती लोटून देते. वातावरण बघू शकता, खूप सुंदर झालेलं आहे. आणि हा सूर्यसुद्धा बघा किती सुंदर दिसतोय. दुपारचं ऊन कधी सरलं आणि सूर्यसुद्धा कधी मावळला कळलंच नाही. कामात कसा वेळ जातो कळतसुद्धा नाही. संध्याकाळ व्हायला आली, साडेपाच वाजून गेले. थोडंसं काही काम बाकी होतं, पण मग घरचीसुद्धा ओढ लागलेली होती आणि चहाचीसुद्धा तलप लागलेली होती. घरी असल्यावर आपण पटकन करतो, पण मग मळ्यात असल्यावर कामात वेळ निघून जातो, कसा वेळ जातो कळत नाही. मग तेच आता शेवटचं काही उरलेलं काम होतं ते पटपट करण्याचं चाललेलं होतं आणि उरलेलं काही आवरायचंसुद्धा होतं.
फायनली आता अंधार पडायला लागलाय. थोडंसं काम बाकी आहे, पण आता उद्याचं उद्या बघूयात.
आता नाही का टाइमपास?
आता कॅपॅसिटी पण संपली आणि दिवस पण संपत आलाय. इतक्यात अंधार पडेल, त्याआधी घरी पोचावं लागेल. चला आता सामानाची आवरावर करूयात. सगळीकडे थोडं थोडं सामान पडलेलं आहे, ते घेऊयात आणि घरी निघूयात. आजकाल थंडीचे दिवस आहेत, खूप लवकर दिवस मावळतो. चला, उरलेले जे काही कांदे होते ते आता संध्याकाळी भरून घेऊयात.
मोंढ्यावरून लसूण शेंगा आणायचं उद्या.
आता लसूण लावायचा.
हम्म, एक दोन बेड लावून इकडं असं काय झालं?
चालेल.
मग उद्या काय करू, ते राहिलेलं तोंड आहे ना, ते सोडून गाडीभर जाऊ मारू एका सोयीला दोन दोन एवढं दोन बेड लावलं किती होईल.
आणखी काय काय लावायचं?
काही नाही लावायचं मग लसूण लय महाग ना. मटेरियल तेवढं आणून उद्या. मोंढ्यावरून.
घराकडं आता झपझप झपझप पावलं पडायला लागले. अंधार पण पडलाय. चला, वातावरण किती सुंदर झालं. तर माझी गाडी थोडंसं निम्म्या वाटेपर्यंत मी आणलेली होती, पुढं काही जमत नव्हते कारण रोड खूप खराब होते मळ्यातले. त्याच्यासाठी मग गाडीपर्यंत मला दादा सोडवायला येत होता. आणि वातावरण बघू शकता संध्याकाळचं.
आणि माणूस कुठूनही येऊ द्या, घरी स्वागत करायला आमचा सुंदर कायम सज्जच असतो. बघू शकता प्रत्येक वेळेस असंच अंगावर उड्या मारून त्याला आनंद व्यक्त करायचा असतो.
काय काय?